महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड येथे पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी नांदेड परभणी हिंगोली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना आले होते अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यातील हजारो काँग्रेस कार्यकर्ते घेऊन प्रकाश थोरात आणि सुधीर आप्पा सराफ यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले यानंतर दोघांचा ही ताफा नांदेडकडे रवाना झालाय आमचे महाराष्ट्राचे राज्याचे प्रभारी माननीय श्री चन्नीथल्ला साहेब आमचे राज्याचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे भाऊजी पटोले साहेब माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब आणि अमितजी देशमुख साहेब हे आज नांदेड या ठिकाणी काँग्रेसचा जो मेळावा आहे जिल्हा आढावा बैठक आहे त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व प्रदेशचे प्रतिनिधी आजी माजी खासदार आमदार स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी सहकारी संस्थेचे पदाधिकारी ह्या सर्वांना व बी एल या सर्वांना घेऊन आज आम्ही नांदेड या ठिकाणी बैठकीसाठी जात आहोत अभाऊ आज आपल्या हिंगोलीतून तिन्ही कार्यकर्ते काँग्रेसचे तिन्ही कार्यकर्ते नांदेडला जात आहे तर आज तिघ तिघांपासूनही एक शक्ती प्रदर्शन होत आहे त्या प्रदर्शनचं जे रूपांतर आहे तिकीट जाहीर मध्ये होणार आहे का असं काहीच नाही ही जिल्ह्याची एक विभागीय बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे शक्ती प्रदर्शन वगैरे असं काही नाही नांदेड येथे हिंगोली परभणी नांदेड या सर्व लोकांना तिथे बोलवलेलं आहे आणि आमच्या सोबत शेकडो वाहन व वा हजारो लोक उत्स्फूर्तपणे आणि त्या सर्व लोकांची इच्छा मनातून आकांक्षा अशी आहे की जे लोक दोन दोन तीन तीन वेळेस रिपीट झालेले आहेत तर त्यांच्यामध्ये कार्यक्षमता कमी राहिलेली आहे म्हणून आपण तुम्ही काही करा परंतु तुम्ही यावेळेस राहा आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन आणि माझी सुद्धा इच्छा की काहीतरी आपण जगाच्या वेगळं काहीतरी कृत्य आपण आपल्या विधानसभेच्या याच्यामध्ये केलं पाहिजे म्हणून माझं मनापासून अशी इच्छा आहे की आपण सर्व सर्व जर माझ्यासोबत इतके हात असतील तर मला मनातून इच्छा आहे की काहीतरी आपल्याला जगासाठी केलं पाहिजे आपल्या देशासाठी केलं पाहिजे आपल्या लोकांसाठी केलं पाहिजे नाही नाही त्यांनी काय करणार आहे सगळ्यांची चाचपणी करणार आहे सर्वांचं मत घेणार आहेत आणि त्या मतानुसार ते निर्णय घेणार आहेत त्यांची पूर्वीपुरा चाचपणी झालेली आहे परत एकदा त्यांचा एक रिपोर्ट येणार आहे त्याच्या सुद्धा ते चाचपणी करणार आहे आणि सर्वांच्या आशीर्वादाने यावेळेस अतिशय व्यवस्थिशीरपणे आमच्या लोकांनी सर्वांनी एकतर्फा आशीर्वाद मला असा मनातून दिलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटते की यावेळेस निश्चित विजय काँग्रेसचाच होईल आणि आमचाच होईल वरचे आमचे वरिष्ठ नेते महाराष्ट्र प्रभारी श्री चैनीथैला साहेब येणार आहेत श्री वदेंटीवार साहेब येणार आहेत श्री नाना पटोलेजी ना येणार आहेत श्री थोरात साहेब येणार आहेत श्री बंटीजी पाटील रा येणार आहेत श्री अमितजी देशमुख येणार आहेत सर्व मान्यवर नेते तिथे हजर राहणार आहेत आणि सर्व सर्वांच्या जी महाराष्ट्र ऑल इंडिया एआयसीसी बॉडीने जे नियुक्त केलेले लोक आहेत ते सर्व येणार आहेत तिथे आणि ते सर्व येऊन तातपणी करणार आहेत त्यांच्या आयुष्यात असा दांडगा असा अनुभवाचा वापर घेऊन ते आपल्या किंवा एक, एक उमेदवार निवडून निवडणार आहेत आणि त्याला ते काँग्रेस तर्फे फाईट करण्याकरता विरोधी पक्षाला फाईट करण्याकरता त्याला मुभा देणारे चान्स देणार आहे पक्षाचा राहुल गांधी आघाडी